नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आपल्यासोबत एक अशी विद्यार्थिनी आहे, तिच्या मधुर आवाजाने तिने या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एक नंबर पटकावलेला आहे, म्हणजे उत्कृष्ट गायिका म्हणून तिला पुरस्कार मिळालेला आहे. तिचं नाव आहे खुशी दायमा. म्हणजे आपण खुशीसोबत बोलूया. काय सांगते, काय वाटतंय तुला?
माझा हा प्राईज मिळाला म्हणून सगळ्यात मोठं क्रेडिट माझ्या मम्मी पप्पांना, सरांना आणि सगळ्या टीचर स्टाफला पण, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला. हा पहिला वर्ष आहे कॉलेजमध्ये, म्हणजे मला माहीत नव्हतं कसं असतं इथं, गॅदरिंग कसा असतो, कसं परफॉर्म करायचं असतं. मॅमनी सगळं शिकवलं आणि मम्मी पप्पांनी, सरांनी इतकी साथ दिली म्हणून मला हा प्राईज भेटला, म्हणून पूर्ण क्रेडिट त्यांनाच जातं.
सध्याच्या परिस्थितीमध्ये मुलींना अग्रगण्य स्थानी ठेवण्यासाठी अनेक पालकांचे प्रयत्न आहेत. यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी त्या खुशीचे पालक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कसा आनंद होतोय?
सर, पहिलं बक्षीस मिळालं, फारच आनंद झाला, म्हणजे अनपेक्षित आनंद आहे.
तुमच्या घरात कोणी सिंगर वगैरे आहे का आधी?
कधी काहीच नाही सर. ही मुलीला छंद आहे आणि तिचं स्वप्न पूर्ण करणं हेच एक पूर्वता करणं आहे.
छंद जोपासण्याचं काम ती करत आहे आणि तिला प्रोत्साहन म्हणून तिचे आई वडील देखील मदत करतात. त्यांची खुशी दायमाची आई आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, तुमच्या मुलीला आज पहिला पुरस्कार भेटला आहे?
सर, आनंद तर अगदी म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आनंद झालेला आहे. हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आमच्या घरात काहीच असं काही फॅमिली बॅकग्राऊंड नसताना पण तिने इतक्या पुढे गेली, त्याच्यामुळे फार आनंद आहे. आणि बस तुमच्या सगळ्यांच्या ब्लेसिंग तिच्या बरोबर असू द्या. अजून तर सुरुवात आहे, भरपूर पुढे जाईल अशी आमची पण इच्छा आहे. जो प्लॅटफॉर्म तिला हवा आहे तो देव सरस्वती माता तिच्या हमेशा सोबत राहो हीच इच्छा आहे.
पाचोऱ्यातील प्रसिद्ध असे अँकर होते विनोद कुलकर्णी, त्यांचं देखील त्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आपल्यासोबत विनोद कुलकर्णी आहेत. कुलकर्णी साहेबांनी त्या मुलीला फार असं मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल?
खुशी ज्यावेळेस माझ्याकडे आली त्यावेळेस माझ्या दोघी मुली टॉप सिंगर दोन स्पर्धा जिंकलेल्या होत्या. त्यांनी आल्यानंतर मला विचारलं की विनोद, असं असं आहे, माझा मित्र जे प्रवीण. मी त्याला म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. तिने माझ्याकडे गाणं म्हणून दाखवलं आणि त्याच पहिल्याच वेळेस सांगितलं की तिचा आवाज खूप छान आहे, तिला ट्रेनिंग द्या आणि पुढे घेऊन जा, आम्ही पण सपोर्ट करू, तुम्ही पण सर्व सपोर्ट करा. आणि ती हळूहळू त्या दिशेने मार्गस्थ होते. कार्यक्रमात खूप ठिकाणी मी तिचे गाणे ऐकले आणि छान तिचं गायन आहे, उत्तम गायन आहे. तिने पुढे असंच जावो, यशस्वी हो, हीच माझी स्वामींच्या पहिली प्रार्थना. आणि ज्यांना मुली आहेत त्यांचा खरंच मोठा अभिमान आहे. मुली ह्या घरात ज्या असतात त्या वंशाचं नाव चालवत आहेत. वंशाचा दिवा मुला नसून मुलीच आहेत. म्हणून मुलींसाठी पुन्हा एकदा सर्वांना माझ्याकडून एक शुभेच्छा की बेटी बचाओ देश बचाओ. और.